काय म्हणते पप्पाला?
पप्पा तुम्हाला
दाखवू तुम्हाला झोपलेलं आहे. हाय प्रफुल्ल दादा, हाय.
बढिया.
बोल, जेवण वगैरे झालं का?
Arti Kharat.
लाडकी आणि सख्खी बहीण. बोल, काय म्हणतो?
हम्म. फिरून येतो का मग जरा?
जेवायलाच बसलोय. ओके.
होय. मला एक जास्त नाही.
नमस्कार सर्वांना, सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. कसे आहात मंडळी सर्वजण? हाय करा.
कुठे गेलते?
काय जेवण होतं आज? आज स्पेशल होतं पनीरची भाजी, मसाले भात, चपाती. SK news Marathi हाय. मजा आहे तुझी हो. बाकीचे मंडळी काय म्हणतात? आज उशीर झाला थोडासा लाईव्हला, जेवण वगैरे चालू होतं त्यामुळे.
हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. कसे आहात मंडळी सर्वजण? सर्वांचे जेवण वगैरे झालेत का? हाय SK news Marathi दादा, हाय.
कसे आहात मग तुम्ही?
काय म्हणलास? कळलं नाही मला.
मी मेसेज टाकत होती.
झुमके काढले का? हो, काढलेत.
कसे आहात मग ताई?
हो, कळलं नंतर.
कसे आहात मग? कसे आहात मग ताई?
लाईक करून दे दादा. चला, सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. कसे आहात मंडळी सर्वांनी हाय करा, जे कोण लाईव्ह जोडलेले आहात त्यांनी. कसे आहात मग ताई? एकदम मजेत. तुम्ही कसे आहात?
आम्ही मस्त.
आम्ही मस्त. एक number like done, thank you.
जेवण झालं का?
कशाला हे जाते मम्मी?
जेवण झालं का? हो, जेवण झालेलं आहे. तुमचं झालं का?
हो, आमचं पण झालं.
पप्पांना दाखव ना.
हं?
पप्पाला दाखव.
हं.
नको आवाज.
नको ना बस. म्हणलं तुम्ही.
झालं.
सर चालू नाही चालू बरोबर. कुठं यार?
मी पण येणार.
नको.
जरा थांबा, दुसऱ्या मोबाईलमध्ये रिचार्ज करतो गुगल पेवरून. ओके. कोणाला म्हणतो रिचार्ज करायचं आहे? हो, आमचं झालंय. ओके.
काय करतेस मग ताई?
काय करतेस मग ताई? काही नाही, निवांत आहे. तुम्ही कसे आहात? बायकोला. ओके. अजून कोणाला?
सर्वांनी हाय करा. संतोष दादा हाय. झालं का जेवण?
ए. उठ.
नाही अजून. का बरं खूप उशीर झाला आज? हो, माझं जेवण झालंय.
तिकडे फोडायचं आहे का केबल भरतो.
गाणं म्हणा ना ताई.
मग काय म्हणता संतोष दादा, खूप दिवसानंतर लाईव्ह आलात परत. बिझी होतात का? काम चालू आहे. ओके. बस ना शांत. हां. बस. अच्छा.
आई गावाकडे आहे.
गावाकडे आहात. Okay.
Bye. SK news Marathi bye. काय नाही.
काही नाही. काय म्हणतात बाकीचे मंडळी? आदित्य आलाय बघा.
बरं दिसतंय करायचं.
हा, गोरा दिसतोय त्याच्यामध्ये. आदित्य गोरा दिसतोय का सांगा? गोरा गोरा पान दिसतोय त्याच्यात.
हम्म.
SK news Marathi bye. Okay.
मग काय?
चालू तुमचं. काही नाही, निवांत आहे. दादा कुठे आहे?
दादा कुठे आहेत?
दादा आहेत, आराम चालू आहे दादांचा.
SK news Marathi काय पाठवले?
यूट्यूब अजून काय काय भरपूर काय काय पाठवलं त्यांनी.
काही पण पाठवलंय.
हम्म.
अजून काय? पाणी, नूडल्स.
खरंच
तो गोराच आहे तसा, पावडर येत नाही फक्त. नाही का? Okay bye.
okay Bye ताई, ड्युटीवर आहे.
ओके दादा बाय, या परत लाईव्ह मध्ये. हाय प्रफुल्ल दादा.
तुला थोडं कुठे यायचं?
स्वेटर घालून येते.
हा, ये मग.
मोबाईल तो मेरे पास है.
मोबाईल लाव इकडं.
मैंने
बोल काय म्हणतोस, काय मेनू होता आज?
मम्मी स्वेटर कुठे आहे रे?
कपाटात.
बस.
मारला का रिचार्ज? ओके.
तुम्ही तरच पाहणार आहे. मी पण नाही ना.
दे शोधून.
डाळ भात भाजी, अरे वा छान होता.
तुझं नाही मला माझं.
ते लावून दे फोटो.
हाय.
हे दिली का? पोचत असेल अरे माणसाला.
तुझा काय होता जेवण? जेवण आज पनीरची भाजी, मसाले भात, चपाती होती. तुमचं गाव कोणतं? माझं गाव जुन्नरचे आहे, मी जुन्नरला राहते सध्या. गाव तसं आमचं जालना आहे.
शिवदादा आलात तुम्ही? झालं का संध्याकाळचं जेवण झालं का मग? नाही ना ताई, का बरं? उशीर झाला खूप. आरोही कुठे आहे? आरोही आहे ना. चला, सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. सर्वांनी हाय करा. बोलावं. आरोही येते का ग? ये ना. आरोही डान्स करू करू दमली खूप. गॅदरिंगची प्रॅक्टिस चालू आहे, त्यामुळे नको म्हणती यायला. शाळेमध्ये गॅदरिंग होणार आहे ना. मामासाठी नाही का? काय गॅदरिंगचा कार्यक्रम नाही येते ती. प्रफुल्ल दादा नाही येते. आरोही ये ना 2 मिनिटं. नाही म्हणते ती. हाय ताई, मयूर दादा हाय. झालं का जेवण? हो, जेवण झालं. तुझं झालं का? हो, 17ला गॅदरिंग आहे तिची. झाली का मॅचेस झाल्यात मयूर दादा? हो, ओके. जेवण झालं का तुझं?
जिंकली आम्ही फायनल. अरे वा, छान, कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला, अभिनंदन. मला युवा काय म्हणायचं आहे प्रफुल्ल दादा? काटकर दादा हाय, जेवण झालं का तुमचं? 1 लाखाचे मानकरी ठरलो. अरे बापरे, खूप मोठं बक्षीस भेटलं मग तुम्हाला. ये ना मग, ये गॅदरिंगला ये. काही नाही. जेवलात का? हो, जेवण झालं. तुमचं झालं का? मकर संक्रांतीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला टायगर ग्रुपकडून व माझ्या फॅमिलीकडून मंगलम शुभेच्छा. दादा तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा मकर संक्रांतीच्या. माझ्या परिवाराकडून तुमच्या परिवाराला खूप हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला पण दादा मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो. खूप कष्ट घेतले ग ताई पण. हो, कष्टाशिवाय काहीच नाही ना रे मयूर दादा. कष्ट केल्यावरतीच हे दिवस जे आहे ते बघायला मिळतात. मेहनत करो फळ मिळतं असं आहे ना. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा ताई आणि तुमच्या परिवाराला. तुम्हाला पण काटकर दादा मकर संक्रांतीच्या आणि आज भोगी आहे, भोगीच्या पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. काय करता, जेवण झालं का नाही अजून? भोगी खाल्ली का नाही? हो खाल्ली ना, सकाळीच भोगी खाल्ली. आता पण जेवण झालेलं आहे. तुमचं झालं का जेवण? भास्कर रसाळ, तुम्ही प्रफुल्ल रसाळकडून भोगीच्या हार्दिक शुभेच्छा. 6 नंबर लाईक डन. ताई साहेब नमस्कार, जेवण झाले का काय? आज काय भाजी खाल्ली? दादा thank you, नमस्कार तुम्हाला. आणि आज भाजी खाल्ली, सकाळी भोगीची भाजी होती आणि संध्याकाळी आत्ता पनीर खाल्लेलं आहे. तुमचं जेवण झालं का? बाकी कुठे गेलेत? आहेत ना बाहेर, दादा बाहेर गेले फिरायला, जेवण झाल्यावर थोडा वेळ जातात. आरोही आहे इथे. हो भरीत, okay. 7 number like done, thank you दादा. <laughs> सेम आडनाव आहे दोघांचं पण. चिमणीला बोलव ना लाईव्हला. नाही येते ती दादा, बोलवलं होतं मी आत्ताच. गॅदरिंगची प्रॅक्टिस चालू आहे, त्यामुळे दमली ती डान्स करून. अरे येते का ग? बस. तुम्ही सांगलीचे आहात का? खाणे खूप छान बोलतेस ना ती. हो, गाणे खूप छान बोलते ती. माझं गाव रायगड मानगाव, माझं आडनाव रसाळ आहे. आरोही तुझा डान्स दाखव. नक्कीच शेअर करेन दादा डान्स. लावणी आहे तिची. ये चल थोडं. बोलवते मी पण येईना ती. ताई आरोहीला सांगा डान्स करायला प्लीज आत्ताच. नाही माहिती आता ती शक्य करते का ग? नाही म्हणते. गाणं वगैरे पण पाहिजे. तसं याच्यात कॉपीराईट येतो दादा. व्हिडिओ शेअर करते वाटलंच तर तुम्हाला उद्या रील्स करून. हो, त्या मित्राला बोलवलो होतो. तू कुठे कॉलेजला शिक्षक आहे, पण तो काही बोललाच नाही प्रफुल्ल रसाळ दादा. 2-3 स्टेप दाखव. ते बघ काय म्हणतात ते मामा, 2-3 स्टेप दाखव माहिती? हा नाहीच का? नाही बोलते ती. मिस्टेक झाली असेल तुमची.
कुट्टी करायची आहे. ओके. गाईला खूप काम करतो, थोडासा आराम पण करत जा. ताई मग उद्या मीच रील्स करून यूट्यूबवर टाक. ओके नक्कीच. मग उद्या तिची रील्स करून यूट्यूबवरती टाक, नक्कीच टाकन दादा. आरती बाकीचं सोड, उद्या संक्रांत आहे तर एक गाणं बोल. नाही हो दादा, <laughs> मला नाही येत गाणं वगैरे. काटकर दादा तुम्ही दुपारी नाही आलात लाईव्ह मध्ये. विजय दादा हाय, खूप दिवसानंतर भेट दिली लाईव्हला. नाही रे प्रफुल्ल दादा, नाही येत एवढं. झालं का जेवण विजय दादा? बाहेर होतो. ओके, काही प्रॉब्लेम नाही. नाही येत मला गाणं, कामावर होतो. बरं बरं, झालं का जेवण मग? लोटा.
लोटा.
ताई तुला संक्रांतीला साडी घेतली का दाजींनी? हो घेतली ना साडी. जेवण झालं का तुमचं? हो जेवण झालेलं आहे.
चल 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 चल.
मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा दादा, तुम्हाला पण मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
उद्या आहे मकर संक्रांत.
ताई आरोहीला सांगा गाणं म्हणायला.
ते बूट कोणाचं तुझं आहे का? बूट.
आरोही गाणं बोलते बाळा?
बूट दे दिसतोय. एवढे बूट माझं कसं काय असं?
बोल ना.
नाही ना.
का बरं?
नाही.
मूड नाही आहे तुझा? कुठे आहे दाखवतास का जरा? ही आरोही आराम चालू आहे बघा.
मोबाईल पाहते ना, आराम चालू आहे.
आराम मोबाईल पाहती है.
घे. झालं का पाहून तुझं?
माझा तर एक घंटा, एक घंटा.
नको आता.
दाखव मला.
हम्म.
आरोही पुष्पराजने झुकी जाऊ.
हा तर विजय दादा आली बा, मोबाईल हातात घेतले लगेच आली. विजय दादा.
अरे पुष्पराजने झुकेगा जाऊन होऊ दे डायलॉग.
हा, झुकेगा नाही साला.
नाही, तिला डायलॉग नाही येत ते. आराध्या जेवत आहे. अच्छा ओके, जेवण करून घ्या आराध्या. प्रफुल म्हणतो मेरी पेरी प्यारी बहिणा. सजनाच्या मिठीत बोल म्हणावं. नाही नाही, तिला गाणे वगैरे नाही येत असे. आता एका अर्ध गाणं येतं असं, जास्त काही गाणं येत नाही तिला.
मला येतं ना, मला येतं ना गाणं,
बाय बाय आराध्या म्हणते बाय.
मला येतं गाणं.
नमस्कार सर्व मंडळींना, कसं काय चाललंय सर्वांचं?
चिची चिची चिमणी
मजेत जेवण झालंय का?
कांदा
स्टँड नाही घेतलं काही नाही.
कोको कोंबला म्हणते.
कोको कोंबडा एकच वय तेवढी इंग्लिश बोल ना.
बरं, आता मी दुसरं बोलतोय.
सर्वांना हाय.
मग मला द्या ना, मला बोलायची पोयम, पोयम बोलायची मला द्या.
काय नको, प्रेक्षक पळून जाते सगळं तुझ्या आवाजानं. गायब झाले सगळे. हाय प्रफुल.
पोयम बोलायची.
ह्याला ठेवायचं स्टँड.
सांग ना, सांग ना,
ताई मी जातो, मला कुट्टी करायची आहे गाईला. ओके नक्कीच चालेल मयूर दादा.
मम्मी सांग, मम्मी सांग ना.
हा आरोही पोयम बोलते एक.
आभाळ वाजलं धडाम धूम, वारा सुटला सो सो सो, जिकडे तिकडे लक लक लक, पाऊस आला धो धो धो, पाणी वाहिलं सो सो सो, पाण्यात बोट सोडली सोडली, हातभर जाऊन बुडली बुडली, बोटीवर बसला बेडूक, तो ओरडला डरावडू डरावडू.
सकाळी लाईट नाही परत. ओके चालेल. प्रफुल्ल दादा काय म्हणतात, भाऊजी तुमच्या केसांची स्टाईल म्हणजे अजय देवगण, मग दुसरी काजल नाही ना पटवली? <laughs> छान चिमणे. ओके.
अजय देवगणच होतो मी कॉलेजला. हेअरस्टाईल.
अजय देवगण सारखी स्टाईल आहे तुमची.
ना आम्ही चल हे करू आपण. माझ्या हाताला बघ काय लागले.
हात काढणं ते वाचता येणार ना. माझ्या आरती बहिणीची काळजी घ्या. हो दादा, घेतात काळजी. सज्जनाच्या मिठीत येते का? नाही येत मला गाणं नाही येत.
मला सोन्याच्या चौका चांदीचं पैंजण. गुलाबी साडी आणि लाली लाला ला दिसते मी राजा माझा फोडो माझा काय.
जीवापेक्षा पण प्रेम करतो आरती बहिणीवर. Thank you दादा.
पतंग तुटून ते जाईल आधी ते ठेवला तो घेऊन.
आदू पतंगकडे बघते.
थांब जरा, ते झोप नाही होत, झोप नाही होणार. थांब, पडलं ते सगळं, थांब.
मला ना तिन्ही काढून द्या.
ही घे, ही घे आधी सध्या.
ती पण
चला ओके, सर्वांना गुड नाईट, बाय बाय.
मी बोलते नाही. ठेव ना.
झोपते थोडं.